नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आता Pik vima जाहीर झालेला आहे. आता शेतकऱ्यांना या 40 तालुक्यामध्ये त्यांना Pik vima मिळणार आहे, तेही हेक्टरी 25,000 रुपये मिळणार आहे. प्रत्येक शेतकऱ्यांना 25,000 रुपये मिळणार आहे. ज्यांचे 2023मध्ये फार नुकसान झाले ते आता त्यांची नुकसान भरपाई होणार. त्यासाठी व्हिडिओ शेअर बटन नक्कीच बघा. बघा तुमचाही तालुका असेल, ज्यांचा तालुका आहे ते आम्हाला कमेंट बॉक्सवर नक्की कळवा. आता बघा महाराष्ट्र राज्याने वर्षी सरसर पाऊस इतका झाला आहे आणि त्यामुळे आता शेतकऱ्यांचे पिकाचे खूप मोठे प्रमाणात नुकसान झाले आहे. आता यामुळे 40 तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आले आहे. आता या 40 तालुक्यामध्ये दुष्काळ हेक्टरी 25,000 रुपये मिळणार आहे. आता यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्याचा समावेश होत आहे आणि कोणते तालुके आता बघा. आता दरम्यान 2023 हंगामा दुष्काळाचे मूल्यांकन पहा मदत प्रणाली दिली आहे या करण्यात आली आहे. आता त्यानुसार सोलापूर जिल्ह्यात 5 तालुक्यासह राज्यातील 43 तालुक्यामध्ये आता दुष्काळ ट्रिकर 1, 2, 3 लागू होणार आहे. आणि या ट्रिकरमुळे आता झालेल्या तालुक्यात क्षेत्रीय सर्व महाराष्ट्र सुंदर सवेत उपयोजन केंद्र यांच्या वस्तात वाटप होणार आहे. आणि या तालुक्यामध्ये आता तुम्हाला 22,000 रुपयेही मिळणार आहे. आता बघा तालुके तुमचे उस्मानानगर, सिंदखेडा, नंदुरबार, मालेगाव आणि सिन्नर आणि येवला, बारामती, दौंड, इंदापूर आणि मुळशी आणि पुरंदर, शिरूर, बेलो, बानसी आणि मरमाळा, माठा, माळशीर, सांगोली, अंबड, बंदाळू, बोरखड, जालना, मठा आणि कडेगाव आणि खानापूर, मिरज, शिराळा, खंडाळा, वाई, हातगावखेड, गडचिरोली, औरंगाबाद, सोयगाव, अंबाजोगाई, धारूर, वडनूर, रेणापूर आणि लोहार, धाराशिव, वाशिम, बुलढाणा आणि लोणार आणि यानंतर पुसद, महागाव इतके गाव तालुके आहात. बघा तुमचा तालुका कोणता आहे ते आम्हाला कमेंट बॉक्सवर नक्की कळवा आणि तुमचे पैसे मिळाले की नाही ते आम्हाला कमेंट बॉक्सवर नक्की कळवा. बघा आता तुम्हाला 30 तारखेला लास्टच्या तारखेला तुम्हाला पैसे पडण्यात येत आहे. आता 40 तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आला आहे. पीक वाटमास आता शेवटचा तारीख देण्यात आली आहे 30 तारीख. आता शेतकऱ्यांच्या खात्यातनी जमा होणार आहे 25,000 रुपये आणि तेही आता नुकसान भरपाई सह त्यांना मिळणार आहेत पैसे. तर आपला व्हिडिओ कसा वाटला आपल्या कमेंट बॉक्सवर नक्की कळवा. ज्याने चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर करून जा.